नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक breakingnews चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला breakingnews चे स्पष्टीकरण करूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन बाबत मोठे अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेबाबत मोठे अपडेट. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. वास्तविक केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेबाबत नुकतेच एक मोठे अपडेट समोर आले आहे. नुकत्याच आलेल्या अहवालानुसार केंद्रीय कर्मचारी संघटनेचे म्हणणे आहे की 85 लाख केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरूच राहणार आहे. लोकसभा निवडणुकीत जुनी पेन्शन योजना बहाल करण्याबाबत कर्मचारी संघटना पुन्हा एकदा सक्रिय झाल्या आहेत. 45 लाख केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरूच राहणार असल्याचे केंद्रीय कर्मचारी संघटनेचे म्हणणे आहे. त्यामध्ये National Movement for Old Pension स्कीमचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय कुमार बंधू म्हणतात की सरकारला NPS रद्द करावी लागेल. काँग्रेस पक्षाने आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात जुनी पेन्शन योजनाची पुनर्रचना या महत्त्वाचा मुद्द्याचा समावेश केलेला नाही, हेही दुर्दैव आहे. आता हा संघर्ष अधिक वेगाने पुढे नेण्यात येईल. गॅरंटेड पेन्शन योजनेसाठी प्रदीर्घ काळापासून आंदोलन करणारे National Mission for Old Pension Scheme India चे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मनजीत सिंग पटेल म्हणाले की नाव काही असो, कर्मचाऱ्यांना हमी पेन्शन प्रणाली हवी आहे. NPS चे OPS मध्ये रूपांतर करता येते. केंद्र सरकारने NPS रद्द केले तर ठीक, नाहीतर OPS मध्ये रूपांतर करा. गेल्या वर्षी दिल्लीच्या रामलीला मैदानावर OPS संदर्भात एक मोठी रॅली सुद्धा काढणार आणि काढणारे विजय कुमार बंधू म्हणतात की पक्षाच्या जाहीरनाम्यात OPS ला स्थान मिळणार नाही. या काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा विश्वास नव्हता. जुनी पेन्शन योजना बहाल करण्याचा मुद्दा काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यात स्पष्ट करेल असे बहुतांश गृहीत धरले होते. परंतु कोणत्याही पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये सध्या जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा न धरल्यामुळे कोणत्याही पक्षामध्ये या मुद्द्याकडे जाहीरनाम्यात एकही शब्द नाही. त्यामुळे जाहीरनामा OPS चा समावेश न केल्यानं पक्षाला मोठे परिणाम भोगावे लागेल असे काँग्रेसच्या सर्वोच्च नेतृत्वाला कळवण्यात आले आहे.
बंधू आणि जे बंधू आहेत ज्यांनी ही पूर्ण मोहीम उभी केली त्यांनी OPS साठी आंदोलन करणाऱ्या सर्व कामगारांना निराश होऊ नका असे सांगितले आहे. आता आंदोलनाची दिशा काय आहे असा अनेक प्रश्न कर्मचाऱ्याला पडला आहे. या सर्व प्रश्नाचे उत्तर आहे, आंदोलन सुरूच राहणार. या मार्गात किती अडथळे आले तरी कार्यकर्त्यांनी विचलित होऊ नये. OPS पुनर्संचित करणे म्हणजे कर्मचाऱ्यांचा निर्धार होय. कर्मचाऱ्याला OPS हवे आहे. कोणताही राजकीय पक्ष कर्मचाऱ्यांच्या या मागणीला विरोध करेल, आम्ही विरोधात उभे राहू. काही पक्षांना राजकीय नुकसानही सहन करावे लागेल. सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या संपर्काद्वारे सर्वोच्च नेतृत्वाला कळवले आहे आणि निवडणुकीनंतर पुन्हाही ही आचारसंहिता संपल्यानंतर परत एकदा आंदोलन उभे केले जाईल असं त्यांनी स्पष्टपणे मत व्यक्त केल्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात असणारे हे मोठे अपडेट आपण जाणून घेत आहोत. याबद्दल आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.